इचलकरंजीच्या वस्त्रनगरीत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुरुमाऊली टेक्सफॅब घेऊन येत आहे एक भव्य, आकर्षक आणि स्टायलिश इथनिक आणि इंडो वेस्टर्न वेअरमध्ये भव्य शोरूम, जिथं मिळणार आहे शेरवानी, जोधपुरी, ब्लेझर, फॅन्सी जॅकेट्स, कुर्ता पायजमा, थ्री पीस, हँडवर्क designs, हे सगळं उत्तम दर्जात, खास डिझाईन्समध्ये आणि डोळे दिपावणाऱ्या स्टाईलमध्ये, जे आजच्या काळात प्रत्येकासाठी खास ठरणार आहे. निकम परिवार घेऊन आले आहेत हे नवीन दालन, वस्त्राची नवीन परंपरा. या उद्घाटनाला सर्वांनी यावे. गुरुमाऊली गारमेंटकडून आग्रहाचं आमंत्रण. गुरुमाऊली टेक्सफॅब, ब्रिज स्क्वेअर, महेश सेवा समिती समोर, इचलकरंजी.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या सोनाराकडे जीवे ठार मारण्याची धमकी देऊन 5 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी तिघांना अटक करण्यात आली होती. या तिघांना न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इचलकरंजी शहरातल्या तिघांनी एका सोनाराला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन 5 लाख रुपयांची खंडणी मागितली होती. यात तिघांना अटक करण्यात आली होती. त्यांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तिघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यावेळी सरकारी वकील आणि आरोपीचे वकील यांनी न्यायालयासमोर युक्तिवाद केला. यात आरोपीचे वकील ॲडव्होकेट सचिन माने यांनी न्यायालयात खळबळजनक युक्तिवाद केला आणि फिर्यादी यांनी जाणून बुजून आपलं सत्य लपवण्यासाठी गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी यानं ICICI बँकेतील सोन्याचा फ्रॉड लपवण्यासाठी खोटा गुन्हा दाखल केला असून फिर्यादीची चौकशी करण्याची मागणी सचिन माने यांनी न्यायालयाकडे केली आहे. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं 3 आरोपींना 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साने करत आहेत.